योगीराज चांगदेव महाराज यांची एकादशीची परंपरा योगीराज गंगागिरीजी महाराज यांनी सुरू केली. योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज एकशे अठ्याहत्तरवा अखंड हरिणाम सप्ताह रामेश्वर सप्ताह कृषी देवगाव शनी चेंडूफळ बाजाठाण कमलपूर भामाठाण हमरापूर आवलगाव सप्ताहाचं पुणतांबा येथे श्रीफळ देण्यात आलं. त्याप्रसंगी महाराजांचे गोदावरी येथे होणारा एकशे अठ्याहत्तरवा सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र सरलाबेटाचे महंत हिंदू धर्मरक्षक हरिभक्त पारायण रामगिरीजी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली तसेच हरिभक्त पारायण महंत प्रेमामूर्ती हरिशरण गिरीजी महाराज उपाध्यक्ष यांच्या देखरेखीमध्ये होत असून सरला बेटाचे विश्वस्त हरिभक्त पारायण धुकर महाराज, हबब संदीपांजी गुरुजी, योगानंद गिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच कमिटीतर्फे सप्ताहाचं नियोजन सुरू असून आज पुणतांबा येथे सरला बेटाच्या परंपरेनुसार गुरुवर्य रामगिरी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये श्रीफळ देण्यात आलं. या प्रसंगी नवनाथ महाराज म्हस्के, रामभाऊ महाराज, अमोल महाराज गुंजाळ, विक्रम महाराज, दादा महाराज रंजाळे, बाळासाहेब महाराज रंजाळे, सुदाम महाराज बहिरट, श्रीरामपूरचे माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, कोपरगावच्या माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे, धनंजय जाधव, डॉक्टर धनंजय धनवटे, धनंजय धोरडे, नीरज मुरकुटे, अविनाश पाटील गलांडे, पंकज भाऊ ठोंबरे, परिसरातील भजनी गायक, मृदुंगाचार्य, कळशी तुळशीधारक, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक क्षेत्रातील तरुण वर्ग, माता भगिनी यांची उपस्थिती लक्षणीय होती. योगीराज चांगदेव महाराज यांची एकादशीची परंपरा योगीराज गंगागिरी महाराज यांनी सुरू केली. योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज एकशे अठ्याहत्तरवा अखंड हरिनाम सप्ताह रामेश्वर सप्ताह कृषी देवगाव शनी चेंडू.